मोठ्या प्रमाणावर लोकसभेची निवडणूक होते आहे. भारतामध्ये जर आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकांचं राज्य जर आपल्याला प्रस्थापित करायचं असेल तर आपल्याला 100% मतदान केलं पाहिजे. आपल्या लौकी गावामधून आपण यावर्षी 100% मतदान करण्यासाठी आग्रह धरणार आहोत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपले नातेवाईक, आपले मुलं, आपले बाहेर गावाला गेलेले सगळी मंडळी यांना आपण फोन करून स्पेशल या कामासाठी बोलवायचं आहे. आणि जात, धर्म, पंथ, पैसा, प्रांत याच्या आहारी कधी जायचं नाही. आपलं मतदान देशासाठी करायचं, कोणाच्या दबावाला बळी पडायचं नाही, कोणी पैसे देईल पैसे घ्यायचे नाही. आपलं मतदान देशासाठी करायचं आणि आपल्याला ज्या माणसाला आपण चॉईस करतो, जो आपल्याला आवडेल त्या माणसासाठी आपण मतदान करायचं. पण मतदानाला 100% हजर राहायचं. आपला देश आहे, आपल्या देशाची काळजी घेण्याची जबाबदारी आपली आहे आणि आपण मतदान करून आपल्या देशाचं नाव मोठं करू शकतो किंवा लोकशाही प्रक्रियेमध्ये आपण सहभाग घेऊ शकतो. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी 13 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान जिल्हा परिषद शाळा लौकी येथे मतदान केंद्र आहे, मतदान होणार आहे. आपण सगळ्यांनी मतदानाला यायचं. काही अडचण असेल तर आम्हाला भेटायचं. आपण सगळ्यांनी 100% मतदान करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचं, अशी शिरपूर विधानसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार यांच्या मार्फत मी आपल्याला विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.